नमस्कार, स्वागत आहे आपले bhajifatakarecipevanita या चॅनलमध्ये आणि एका नवीन व्हिडिओ.
आज झटपट आणि असे कमी वेळेमध्ये होणारे, फक्त दोन ते तीन मिनिटांमध्ये होणारे टिफिनसाठी बटाट्याचे काप पाहणार आहे. तर त्यासाठी ना मी दोन बटाट्याचे काप तयार करून घेतलेले आहे, म्हणजे स्लाईस केलेले आहे. त्यानंतर ते स्वच्छ धुवून घेतले आहे दोन ते तीन पाण्याने आणि आता कढई गॅसवरती ठेवून त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेतलं आहे. तेलामध्ये आता आपल्याला ना जिरे मोहरी टाकायचे आहे, पण त्याआधी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले नाही ना त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि समोरील जे बेल आयकन आहे का त्याला पण क्लिक करा, म्हणजे तुम्हाला लगेच व्हिडिओ टाकल्यानंतर नोटिफिकेशन पोहोचेल. तर तेल पण गरम झालेलं आहे. त्यासाठी आपल्याला हिरव्या मिरचीचे काप लागणार आहे, लसूण लागणार आहे, कढीपत्ता, कोथिंबीर, जिरे, मोहरी, हळद, हिंग. तर आता हिरव्या मिरचीचे ना पाच सहा हिरव्या मिरच्याचे काप केले आहे आणि ते तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहे. तुम्ही जेवढी कमी मसाल्यामध्ये ही भाजी करणार ना बटाट्याचे काप तेवढे टेस्टी लागणार आहे. आणि एखाद्या वेळेस काय होतं, आपल्याला टिफिन करण्यासाठी खूप असा वेळ झालेला असतो आणि कमी वेळेमध्ये कोणती भाजी होईल टिफिनसाठी ना, तर बटाट्याचे काप हे सगळ्यात बेस्ट आहे. आणि शक्यतो मुलांना बटाट्याचे काप आवडतात, बटाट्याची भाजी पण आवडते, पराठे पण आवडतातच, त्यामुळं बटाट्याची भाजी एकदम बेस्ट ऑप्शन आहे टिफिनसाठी. घाई गडबडीमध्ये होतच कधी कधी आपल्याला टिफिन करण्यासाठी वेळ होतो, तर अशा वेळेस तुम्ही ही भाजी निवडू शकता. तर पहा आता त्यानंतर जिरे मोहरी घातले, हिंग घातलं आहे, हळद घातली आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. कढीपत्ता पण घालायचा आहे. आता टाकायचे बटाट्याचे काप. आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. कमी गॅसवरतीच करायचे हे बटाट्याचे काप. मीठ टाकून घ्यायचं आहे आता. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही इथं. झाकण ठेवून दहा मिनिटासाठी किंवा पाच मिनिटासाठी वाफून घ्यायचे चांगले. पाण्याचा वापर करायचा नाहीये, गॅस अगदी कमी आहे. अधूनमधून झाकण काढून परतून घ्यायचे परत.
आता कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि पहा इथं काप आपले तयार झालेले आहे. आणि आता मस्त टिफिनमध्ये भरून घ्यायचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि फक्त कमी वेळेमध्ये दोन ते तीन मध्ये पाच मिनिटामध्येच आपण हा टिफिनसाठी बटाट्याचे काप तयार केलेले आहे. कमेंटमध्ये सांगायला विसरू नका कसे वाटले कमी वेळेमध्ये बटाट्याचे काप, आणि कोणी कोणी आपल्या मुलांसाठी दिलेले आहे ते पण सांगा कमेंटमध्ये. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.